2024 हे वर्ष सुरू होता होता कोणालाही कल्पना नव्हती की आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात मोठं कांड घडवलं जाणार. मराठा आरक्षणाविषयी तसा आजचा नाही आहे, पण विरोधकांना ज्या विषयाची जास्त भीती वाटत होती तो मुद्दा म्हणजे राम मंदिराचं उद्घाटन आणि त्यानंतर देशभरात पसरणारी हिंदुत्वाची राम लहर. या लाटेत पुन्हा विरोधी पक्ष वाहून जाणार आणि भारतीय जनता पक्ष सहज जिंकून येणार असं वातावरण असताना यावर तोड म्हणून उत्तरेत पुन्हा किसान आंदोलन पेटवलं गेलंय आणि महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा विषय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या सुपरफास्ट शैलीत या आंदोलनकर्त्या जरांगेलाच चुचकारत त्याच्या बोलवित्या धन्याच्या सगळ्या मागण्या मान्य करत आणल्या. पण या मागण्या वेळोवेळी बदलत गेल्या. आधी आरक्षणासाठी कुणबी प्रमाणपत्र द्या, ती दिली. नंतर सरसकट, मग OBCमधून, मग सगळे सोयरे. आता तर हट्टालाच पेटलेत की आम्हाला ते 10% दिले मराठामधून, ते नकोय, आम्हाला OBCमधून द्या. या सगळ्या अडथळ्यांना पार पाडत सरकार यावेळेस मराठा समाजाला कायद्याच्या दारात टिकेल असं आरक्षण देण्यासाठी कंबर कसून तयारच होतं आणि त्यांनी ते आज करून दाखवलं. विधिमंडळाच्या अधिवेशनात आज सकाळी मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं गेलं याचा अध्यादेश आणि शासन निर्णय सादर केला गेला. यावरून एवढं तरी स्पष्ट आहे की सरकारची नियत साफ आहे. पण हे 10% आरक्षण जे मराठ्यांना मराठा म्हणून मिळाले त्यासाठी 96 कोळी मराठ्याला कुणबी बनण्याची देखील आवश्यकता नाही आहे, जात बदलून कमीपणा घेण्याची गरज नाही आहे. असं आरक्षण ज्या सरकारनं दिलंय त्या सरकारचं मी एक सामान्य मराठा म्हणून अभिनंदन करतो. पण या भानगडीत एक महत्त्वाचा मुद्दा दुर्लक्षित राहतोय, तो म्हणजे महाराष्ट्रात आरक्षणाच्या सुटलेल्या प्रश्नावरून कुणीतरी आग लावू पाहतोय. प्रश्न सुटलाय पण तरी आगी लावल्या जात आहेत आणि साप साप म्हणून जसं भुई थोपटावी तसं आता देवेंद्रजींना उगाच विलन बनवून त्यांच्या जातीचा सातत्याने उद्धार करण्याचा सपाटा काही समाजकंटक लावून बसले. या समाजकंटकांची भाषा ऐकली तर लक्षात येतं की यांना काहीही करून महाराष्ट्र पेटवायचा आहे. मित्र, मूळ मुद्द्याकडे वळण्याआधी हा व्हिडिओ पहा जो समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. यातली गर्भित धमकी म्हणजे 18 पगड जातींच्या महाराष्ट्राच्या एकतेला सुरुंग लावणारी ठिणगी.
देवेंद्र फडणवीसला 3 मिनिटात तो अख्खे महाराष्ट्रातले ब्राह्मण आम्ही संपून टाकू अख्खे. काय गुन्हे नोंद करायचे ते करा. आमचा देव जर तुम्ही रडायला असाल तर तुम्हाला आम्ही सुट्टी देणार नाहीत, कारण हा महाराष्ट्र मराठ्याचा आहे, मराठ्याचा महाराष्ट्र आहे आणि इथं मराठेच ठरवणार, तेच राज्यकर्ते बांधणार. हे चॅलेंज आहे devendra fadanvis.
पाहिलं, 1948 साली मोहनदास करमचंद नावाच्या गांधीला गोळ्या घालणारा नथुराम हा गोडसे आडनावाचा ब्राह्मण होता, म्हणून महाराष्ट्रात काँग्रेसी पिलावळीनं बामणांचं नामोनिशान मिटवण्याचा चंग बांधला होता. त्यावेळेस झालेलं बामणांचं शिरकाण आपल्या पिढीला फक्त वाचून माहीत आहे, पण ज्यांनी भोगलंय, ज्या ब्राह्मणांनी भोगलंय त्यांच्या वेदनेला पारावार नव्हता. गांधी हत्येनंतरचा तो ब्राह्मण द्वेष आज पुन्हा उफाळून बाहेर येतोय की काय?
नव्हे तो आणला जातोय. सर्वसामान्य मराठ्यांच्या मनात ब्राह्मणांबद्दल किंचितही किलमिश नाही, असण्याचं कारणही नाही. मराठ्यांच्या आरक्षणाच्या वाटेत मुठभर ब्राह्मण कधीच आडवे आलेले नाही. मग आता हा ब्राह्मण द्वेष जो पराकोटीचा आहे, शिवरायांचे मावळे मराठेच या राज्यावर हुकूमत गाजवणार असं एका बाजूला म्हणत असताना छत्रपतींचा गो ब्राह्मण प्रतिपालक असा होणारा उल्लेखही कलंकित नाही करत आहोत का आपण? आणि हे जे कलंकित करू पाहतायत ना, हा गो ब्राह्मण प्रतिपालक हा जो उल्लेख आहे, त्या समाजकंटकांना कायद्याचा धाक आहे की नाही असा प्रश्न निश्चितच तुमच्या आमच्या मनात उभा राहतो. अशा जातीपातीच्या तेढीमधून जर महाराष्ट्र विखुरला गेला तर कोणाचं भलं होणार आहे? त्या राज्याच्या तिजोरीतच ठणठणाट असेल, या अशा आगी लागून दंगली होऊन, उद्योगधंदा बुडून, रोजगार बुडून जर तिजोरी रिकामी झालेली असेल तर आरक्षण काय कामाचं? आधी आपलं राज्य सुजलाम सुफलाम बनवणं हे महत्त्वाचं नाही आहे का? 50 वर्षांच्या संघर्षानंतर जे 10% आरक्षण मिळालं आहे त्यातही जर खुसपटं काढून ते टिकणारच नाही अशा घोषा लावून जिल्हे इलाहींच्या इशाऱ्यावर जर फडणवीस नावाच्या बामणाला विरोध करायचा आहे म्हणून आपलं केवढं नुकसान करून घेताय हे सुद्धा पहा म्हणावं त्या बहादराला, जो 3 मिनिटात महाराष्ट्रातले समदे बामण संपवायला निघालाय. 3 मिनिटात. अरे काय मॅगी आहे 3 मिनिटात बनवायला? एका बाजूला फडणवीसांच्या पुढाकारानं माननीय मुख्यमंत्री मराठ्यांना त्यांचे न्याय हक्क देण्याचा प्रयत्न करतायत आणि असं असताना या जोडीला फोडण्यासाठी विशेषतः एक ब्राह्मण नेता मराठ्यांसाठी झटतोय हे पचत नसणारे, हे न पाहणारे जे काही कुटील कारस्थानी चाणक्य आहेत ना, त्या चाणक्यांची चाल महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक मराठी माणसानं मराठ्यानं ओळखून आपलं राज्य दंग्या धोक्यांपासून वाचवलं पाहिजे. निवडणुका तर येतील आणि जातील, पण त्यात विजय मिळावा म्हणून लोकांची घरं जाळणाऱ्या बांडगुळांच्या मागं SIT काय बुलडोझर लावा म्हणावं सरकारला. सामान्य मराठा बांधव आज खुश आहे, पण हे विघ्नसंतोषी समाजकंटक आगी लावत फिरतायत. त्यांच्या 3 मिनिटांच्या धमकीचा योग्य तो समाचार घेतलं जाणं आवश्यक आहे, कायदेशीर समाचार. सरकार काय करेल, गृहविभाग काय करेल याचीच वाट पाहतोय आम्ही. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.